नमस्कार, मी स्नेहल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण भारतीय संस्कृतीविषयी थोडीशी माहिती बघणार आहोत. भारतीय बारा महिने आहेत. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. दर तीन वर्षांनी अधिक मास येतो. अयन हे दोन असतात, उत्तरायण, दक्षिणायन. उत्तरायण मकर संक्रमण, पौष ते आषाढ. दक्षिणायन आषाढ ते पौष. पक्ष दोन असतात, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष. कृष्ण पक्षालाच वद्य पक्ष असेही म्हणतात. तिथी पंधरा. शुक्ल पक्ष प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, विनायकी चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, प्रदोष, चतुर्दशी, पौर्णिमा. कृष्ण पक्ष. कृष्ण पक्षामध्ये प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, प्रदोष, चतुर्दशी, शिवरात्री, अमावस्या. ऋतू सहा: वसंत, ग्रीष्म, वर्षा, हेमंत, शरद, शिशिर. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. शुक्ल पक्षात विनायकी चतुर्थी येते आणि कृष्ण पक्षात संकष्टी चतुर्थी येते. कृष्ण पक्षात चतुर्दशीला शिवरात्री येते. शुक्ल पक्षात पौर्णिमा, कृष्ण पक्षात अमावस्या असा फरक असतो. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणखीन नवीन विषयाबद्दल माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार.